नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या यूट्यूब चॅनलवर. किचन टिप्स नंबर एक, स्वयंपाक करताना जळालेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, स्वच्छ होतील. नंबर दोन, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी आंघोळीच्या साबणाने ते डाग धुवा, लगेच निघतील. नंबर तीन, डोसा बनविताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याची किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा, त्यामुळे डोसे पटकन निघतात. नंबर चार, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजाचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. नंबर पाच, कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळेपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. नंबर सहा, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लवंगा टाका. नंबर सात, पोट बिघडलेले असते तेव्हा आल्याचा व लिंबूचा रस एकत्र करून थोडं मीठ घालून घ्या, बरे वाटेल. नंबर आठ, लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्यावर चिटकत नाही. ही ट्रिक तुम्ही पीठ जेव्हा पातळ होतं तेव्हा वापरू शकता. नंबर नऊ, बागकाम केल्यानंतर हात व त्वचा नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलात साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका. नंबर दहा, घरातील कोणताही पंखा, एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा, एकच नंबर चमकेल. नंबर अकरा, मसाल्याची लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. नंबर बारा, वर्षभराचे तिखट मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा. नंबर तेरा, पुरण शिजवताना डाळीबरोबर मूठभर तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. नंबर चौदा, पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. नंबर पंधरा, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. नंबर सोळा, बेसन डाळ करताना हरभरा डाळ भट्टीतून भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. तूप कमी लागते, बेसन चटकन भाजले जाते, डाळ भाजल्यामुळे लाडूंचा पौष्टिकपणा वाढतो, लाडू पचायलाही हलके होतात, खमंग लागतात. नंबर सतरा, गोड बुंदी बर्फीचे लाडूचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर किंवा पुडिंग बनवावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.